कल्याण तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये गोवेली व केळणी स्वच्छता अभियान राबविण्यात अग्रेसर. सविस्तर वृत्तांत याप्रमाणे. कल्याण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत गोवेली रेवती येथे संपर्क संपूर्ण स्वच्छता अभियानांतर्गत ग्रामपंचायतचे सरपंच सौ पूजा दीपक जाधव, ग्रामसेवक, महिला बचत गट व गावातील महिला वर्ग व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपूर्ण गोवेली गावातील श्रमदानातून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी सरपंच सौ पूजा दीपक जाधव, सदस्य कल्पना पोंडेकर, वंदना घोरड, काशीनाथ चोरगे, अण्णा हिंदोले, ग्रामसेवक सुरेखा पाटील, समाजसेवक दीपक जाधव, तसेच ग्रामस्थ गणेश मांजेरे, रवी पोंडेकर, विलास पोंडेकर, निर्मल महिला बचत गट, भाग्यलक्ष्मी महिला बचत गट, दत्तगुरू महिला बचत गट, सप्तशृंगी महिला बचत गट व आंबेडकर नगरमधील महिला वर्गांनी भाग घेऊन सर्व गोवेली गावातील सार्वजनिक ठिकाणी साफसफाई केली.